लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट हप्ताबाबत महिलांना दिलासा देणारी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. महायुती सरकारची अत्यंत महत्वाकांक्षी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा थेट पंधराशे रुपये बँक खात्यात जमा केले जातात. योजनेची घोषणा झाल्यापासून राज्यभरातील लाखो महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे. पण यावेळेस थोडा विलंब झाला आहे. ऑगस्ट महिना संपून सप्टेंबर सुरू झाला तरी अजून हप्ता खात्यात जमा झालेला नाही. यामुळे अनेक लाडक्या बहिणी संभ्रमात होत्या की आपल्याला पैसे का मिळाले नाहीत, हा हप्ता कधी मिळणार, असा प्रश्न सर्वांच्या मनात उभा राहिला होता. यावरून गावागावात चर्चा रंगू लागल्या. सोशल मीडियावरही महिलांनी हप्ता न मिळाल्याबद्दल प्रश्न उपस्थित केले. खरं तर या योजनेअंतर्गत मिळणारे पंधराशे रुपये हे अनेक बहिणींसाठी घरखर्च, मुलांचे शिक्षण आणि इतर गरजा भागवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यामुळे या विलंबामुळे महिलांमध्ये चिंता वाढली होती आणि आता या चिंतेवर पडदा टाकणारं मोठं वक्तव्य आलं आहे. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलंय की ऑगस्ट महिन्याचा हप्ता लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा केला जाणार आहे. म्हणजेच बहिणींनो, तुम्ही ज्या दिवसाची वाट पाहत होतात तो दिवस आता जवळ आला आहे. मंत्री अदिती तटकरे म्हणाल्या, महायुती सरकार या योजनेला यशस्वीरित्या पुढे नेण्यास कटिबद्ध आहे. महिलांना मिळणारा लाभ अखंड सुरू राहील आणि योजना थांबणार नाही. या वक्तव्यामुळे आता राज्यभरातील लाखो महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे. लवकरच ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. म्हणून बहिणींनो, आता काळजी करण्याचं कारण नाही. थोडाच वेळ आणि ऑगस्ट महिन्याचा पंधराशे रुपयांचा हप्ता तुमच्या खात्यात पोहोचणार आहे. योजनेबाबत तुमचे प्रश्न, सूचना किंवा तक्रारी असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.